आज महाराष्ट्र राज्य तृतीयपंथी कल्याण मंडळ स्थापन झालं आहे. याबद्दल आम्हाला सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते GR देऊन सन्मान करण्यात आलं व आमचं विभाग ज्यांच्या पालकत्व अंडर चालते ते आमचे सन्माननीय मंत्री शिरसाट साहेब यांनी आम्हाला आज नियुक्तीपत्र देऊन सांगण्यात आलंय की आमचं मंडळ झालंय. या मंडळामध्ये मी डॉक्टर सानवी जेठवाणी सह उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. माझ्यासोबत मुंबई येथील डॉक्टर सलमा खान, किन्नर मा ट्रस्ट व येथले ज्येष्ठ गुरु आमच्या सोबत आहेत. त्यासोबत राणी ढवळे नागपूर, डॉक्टर नीता, त्यानंतर डॉक्टर योगा, त्यासोबतच मयुरी आळवेकर कोल्हापूर, त्यासोबत शीतल शेंडे अमरावती व आताच किन्नर आखाड्याचे ज्यांना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्षपद दिले त्या आमच्या जोगी पार्वती जोगी धुळ्या येथून, या सर्वांची निवड आमच्या तृतीयपंथी कल्याण बोर्डावर झालेली आहे. आज हे बोर्ड खूप वर्षानंतर स्थापन झाले, कारण आमची महायुतीची सरकार आहे म्हणून हे स्थापन झालं आहे. कारण आधी खूप बोर्ड झालं, पण तृतीयपंथी हा समाज नेहमी उपेक्षित राहिला आहे. त्यांच्या समस्या अनेक आहेत, पण या समस्यांना आज कुठंतरी चालना मिळावी. आमच्या अनेक प्रश्न आहेत, त्यात अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार, आमच्याबद्दलच्या अनेक समस्यांना आता कुठंतरी या बोर्डाच्या माध्यमाने, या कल्याण मंडळाच्या माध्यमाने चालना मिळेल. या माध्यमाने आमचं घरकुलचं प्रश्न, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप पाहिजे, अशी अनेक समस्या ज्या काही विभागामध्ये येत आहेत त्या आम्ही हळूहळू पूर्ण करण्याची शाश्वती आमचं पूर्ण बोर्ड देत आहे. आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती राहील की आमचं बोर्ड आता स्थापन झाल्यानंतर फार जोमाने, ज्या पद्धतीने आमचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी अनेक निर्णय घेऊन अनेक सारे GR काढल्या, अनेक साऱ्या योजना दिल्या, त्यामध्ये आता आम्ही सुद्धा लाडक्या बहिणी आहोत आणि या लाडक्या बहिणींचा सुद्धा विचार लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि आमच्या बोर्डाच्या माध्यमाने प्रत्येक जिल्हानिहाय सर्व तृतीयपंथ्यांना न्याय मिळावा, त्यांच्या हक्काची लढाईला कुठंतरी चांगलं काम व्हावं, हीच आमची आशा, अपेक्षा आणि या बोर्डाच्या माध्यमाने आम्ही सर्व काम करू ही शाश्वती देतो.
मंडळ आणि महामंडळांची स्थापना होते, मात्र त्यांना निधी दिला जात नाही. तुमच्या मंडळासाठी काही निधीची तरतूद केलेली आहे?
आता
अजून तरी केलेली नाही आहे, पण हळूहळू होईल असं वाटतंय. कारण का पहिले सुद्धा आम्हाला लॉकडाऊनमध्ये सुद्धा आम्हाला सरकारतर्फे काही योजनामध्ये त्यात काही आम्हाला आर्थिक मदत भेटली नव्हती, NISDकडून दिली गेली होती. आणि तशीच आता आमच्या ह्या वेलफेअर बोर्डमधून आम्ही आशा करतोय महायुती सरकारकडून का आम्हाला आर्थिक बल भेटेल, म्हणून आमचा दुर्लक्षित समाज ह्या समाजावर लक्ष वेधलं जाईल, म्हणून हा बोर्ड आज नवीन बोर्ड स्टॅब्लिश केला गेलेला आहे.
आता या निधीसाठी आम्ही सन्माननीय फडणवीस साहेबांकडे जाणार आहोत. ते दिलदार आहेत, आमचे देवाभाऊ आमचाही विचार करतील, कारण ही निधी आल्यानंतर आम्हाला 100% सगळ्या योजना राबवायच्यात आणि सगळ्या योजना तृतीयपंथी धोरण 2024 जेव्हा आलं त्यामध्ये अनेक योजना सन्माननीय फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी दिल्यात, पण आता याची अंमलबजावणीची वेळ या बोर्डाच्या माध्यमाने येणार आहे. निधीची तरतूद नाही मिळाली, असं इंग्रजीमध्ये म्हणतात, if there is no opportunity, make the opportunity. We will make the opportunity for us. आणि ते आम्ही नक्की सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करू आणि मिळवून घेऊ. धन्यवाद.
सदस्यांनी सध्या बोलूया, मग बोलूया.
त्यांच्या पण व्हिडिओ घेऊ. मॅम, सगळे जरा GR एकदा दाखवता ना, व्हिज्युअल घेतो ना तुमचं सगळं.
हा, फक्त समोर दाखवा.
कॉपी दाखवा ना समोर, समोर दाखवा ना समोर.
पेपर दाखवा ना. पेपर आम्हाला दाखवा.
मी डॉक्टर सानवी जेठवाणी. मी मूळ नांदेडची आहे आणि सहउपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे माझी तृतीयपंथी कल्याण मंडळ.
अध्यक्षपदी कोणाची निवड आहे?
अध्यक्ष सध्या सन्माननीय मंत्री साहेब असतात.
महाराष्ट्राचे जे मंत्री आहेत तेच अध्यक्ष राहणार.
तुमचा नंबर द्या मला.
मागणी गेल्या काही काही वर्षापासून सातत्याने केली जाते, त्याबाबत काही चर्चा झाली का?
आता सध्या आज चर्चा नाही झाली, फक्त नियुक्तीपत्र देण्यात आले. पण हा सकारात्मक विषय आमच्या सरकारने ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये आमचे आश्रम असतील किंवा निवास शाळा असतील किंवा निवासाचा प्रश्न असेल, आवास योजना असतील, या सगळ्यांवर चर्चा करू, लवकरात लवकर बैठक लावू असं शिरसाट साहेबांनी सांगितलं. त्या माध्यमाने काम होईल असं सांगण्यात आलेलं आहे. हिंदी में बोलना है, हिंदी में बोल.
2 मिनिटं जरा फक्त असे.